सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, आज आहे 14 ऑगस्ट 2025 गुरुवार. आज सकाळपासूनच राज्यातील बहुतांश भागांमध्ये चांगल्या दर्जाचा पाऊस चालू आहे. तसेच आज 14 ऑगस्ट राज्यातील सर्वात मोठी पावसाची तारीख ठरणार आहे. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला मोठा विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस येत्या काही तासात सुरू झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, जाणून घेऊयात आजच्या दरम्यान पाऊस होणाऱ्या भागांची नावे. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या जिल्ह्यापर्यंत, गावापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात आज येत्या काही तासात आपल्याला मोठी अतिवृष्टी झालेली पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. त्यासोबतच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगरच्या सर्वत्र भागात आपल्याला आज आणि उद्या 14-15 ऑगस्ट रोजी मोठा वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, आज उद्या राज्यात जो पाऊस होईल त्यामध्ये वादळी वाऱ्याचं प्रमाण काहीसं जास्त पाहायला मिळू शकतं. माहिती अतिशय महत्त्वपूर्ण आहे मित्रांनो, व्हिडिओला पूर्ण बघा. महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यांचा आपण अंदाज घेत आहोत. त्यासोबतच उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला राज्यात आज मोठा जोरदार पाऊस झालेला पाहायला मिळेल. एकंदरीतच 14, 15 आणि 16 ऑगस्ट हे 3 दिवस राज्यात आता दररोज पावसाचे असणार आहेत. या दरम्यान महाराष्ट्रातील कोणताही भाग पावसावाचून वंचित राहणार नाही. कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणाच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये मागील 36 तासांपासून मोठा पाऊस चालू आहे. तसेच आज रात्रीपर्यंत या भागात मोठ्या पावसाला पुन्हा एकदा सुरुवात होणार आहे. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रात आज मोठा पाऊस होईल. आजची पावसाची मोठी तारीख ठरणार आहे. तसेच विदर्भात पाहिले असता विदर्भातील काही भागात मोठा पाऊस होईल तर काही भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस ढगाळ वातावरणासह राहील. यामध्ये अकोला, अमरावती, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात मोठा वादळी वाऱ्यासह पाऊस आपल्याला आज झालेला पाहायला मिळेल. तर नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूरच्या भागात ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आजच्या दिवशी होणार आहे. मित्रांनो, एकंदरीतच पाहायचं झालं तर महाराष्ट्रात सर्वत्र आता मोठा पाऊस होणार आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, उद्या आहे 15 ऑगस्ट. 15 ऑगस्टला देखील आपल्याला मराठवाडा, कोकण, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, खानदेश या सर्वत्र परिसरात मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. 16 तारखेचे वातावरण पाहिले असता 16 तारखेला देखील महाराष्ट्रातील काही भागात हलका ते मध्यम पाऊस तर काही भागात मोठा पाऊस असेल. त्याचप्रमाणे 17 तारखेला मात्र राज्यातील वातावरणात थोडासा बदल होणार आहे. आपल्याला विदर्भातील पाऊस थोडा कमी झालेला पाहायला मिळेल, तर मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात मोठा पाऊस होईल. 18 तारखेला आपण या ठिकाणी पाहू शकता, राज्यात पुन्हा मोठा पावसाचा जोर वाढणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रात 18 तारखेला वादळी वाऱ्यासह मोठा पाऊस असेल. तर मित्रांनो, एकंदरीतच पाहायचं झालं तर राज्यात आता सलग 20 ऑगस्टपर्यंत दररोज पाऊस होणार आहे. या दरम्यान महाराष्ट्रातील एकही गाव पावसावाचून वंचित राहणार नाही. ऑगस्ट महिन्याचे शेवटचे 2 आठवडे यावर्षी राज्यात मोठे पावसाचे असणार आहेत. सरासरीपेक्षा जास्त पाऊस या दरम्यान होणार आहे. राज्यातील सर्व धरणं देखील भरले जातील आणि दुष्काळाची कुठेही स्थिती असणार नाही. त्याप्रमाणेच पुढील महिन्यात देखील आपल्याला भरपूर दर्जाचा पाऊस यावर्षी पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.